मित्रांनो, नेहमीच लक्षात ठेवा, जीवनात जर शांतता हवी असेल तर दुसऱ्यांशी वाद घालण्यापेक्षा स्वतःला बदलून घ्या. कारण पूर्ण जगात कार्पेट टाकण्यापेक्षा स्वतःच्या पायात चपलं टाकणं जास्त सोपे आहे. पराभवाची भीती कुणीच बाळगू नये. एक मोठा विजय आपले मागील सर्व पराभव पुसून टाकू शकतो. दुःखांच्या दिवसांमध्ये आनंदाची आशा ठेवणारी माणसं कुठल्याही प्रसंगी ठामपणे उभी राहतात. स्वतःच्या मनावर इतका ताबा असायला हवा की परिस्थिती कितीही वाईट असली तरी नेहमी स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल चांगला विचार करता आला पाहिजे. संधी आणि सूर्योदय दोन्हीत एक साम्य आहे. उशिरा जागे होणाऱ्यांच्या नशिबी दोन्ही नसतात. फार कमावून गमावण्यापेक्षा मोजकेच कमवून जतन करणे महत्त्वाचे आहे. मग पैसा असो की माणसं. कधी कुणावर जास्त अवलंबून राहू नका, कारण चालता चालता लोक विश्वासघात करतात. खरं नातं एक चांगल्या पुस्तकासारखं असतं. ते कितीही जुनं झालं तरीही त्यातील शब्द कधीच बदलत नाही. ज्यावेळी आपण इतरांमध्ये चांगले पाहण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी नकळतच आपल्यामध्येही चांगलं पाहण्याची ती सुरुवात असते. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्हीही असतात. फरक फक्त इतकाच आहे, जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसते. कोणत्याही गोष्टीची किंमत फक्त दोनच वेळी कळते, जेव्हा ती मिळत नाही आणि जेव्हा ती हरवते. त्या दरम्यानच्या काळात तिची किंमत कळत नाही. नशिबात आणि नजरेत एकच फरक आहे. जी गोष्ट आपल्या नशिबात नसते तीच गोष्ट आपल्या नजरेला हवी असते. डोळे जगातील प्रत्येक वस्तू बघू शकतात, परंतु डोळ्यांच्या आत काही गेलं तर ते बघू शकत नाही. त्याचप्रमाणे माणूस दुसऱ्यांचे दोष तर बघू शकतो, परंतु स्वतःमध्ये असणारे दोष तो बघू शकत नाही. कोणा व्यक्तीला समजून घेतल्याशिवाय पसंत करू नका आणि त्या व्यक्तीला समजून न घेता गमावू पण नका. माणसाला आयुष्यात सर्व काही भेटतं, परंतु तो जे शोधतो ते कधीच भेटत नसतं. ते शोधण्यातच त्याचं पूर्ण आयुष्य संपतं आणि ते म्हणजे समाधान.
नेहमी छोट्या छोट्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करा, कारण मनुष्याला डोंगराने नाही तर छोट्या दगडाने ठेच लागते. शरीरात कोणतीही सुंदरता नाही, तर सुंदर असतात ते व्यक्तीचे कर्म, त्याचे विचार, त्याची वाणी, त्याची वागणूक, त्याचे संस्कार आणि त्याचे चरित्र. ज्यांच्या जीवनात हे सर्व आहे तीच व्यक्ती जगातील सर्वात सुंदर व्यक्ती आहे.